तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल. कारण की आजचा विषय जो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की आता D.Ed B.Ed जो रिझल्ट जे आहे तो काल परवा पूर्णपणे लागलेला आहे आणि त्याच्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. कारण की आपल्याला जी येणारी TETची परीक्षा आहे, TET TET ह्या दोन परीक्षा आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एका परीक्षेचं कंपल्सरी नाही, म्हणजे D.Ed जर असाल तर तुम्हाला TET द्यावं लागणार आहे आणि तुम्ही TET जर देणार असाल तर तुम्हाला TET देखील देऊ शकता. कारण TET आणि TET ह्या आता TETची परीक्षा आहे ती राज्याची परीक्षा आहे आणि TET ही परीक्षा आहे ती बी राज्याची परीक्षा आहे, पण TETवरनं तुम्हाला सरकारी नोकरी जिल्हा परिषदमध्ये लागू शकते. आता ह्याच्यावर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, कारण की ही TETची परीक्षा आहे ती कधी निघणार आहे आणि केव्हा या भरतीचं ह्या परीक्षेचं जे फॉर्म जे आहेत ते कधी सुटणार आहेत. कारण की आता आपल्याला माहिती आहे की जे विद्यार्थी D.Ed B.Ed करून बसलेले आहेत, आता गेलाच परवा जे ह्या चालू बॅचचा जो निकाल लागलेला आहे तो D.Edचा निकाल लागलेला आहे आणि आता आणखीन B.Edचा जो निकाल आहे तो वेटिंगला आहे, कारण की B.Edचा निकाल जो आहे तो 15 ऑगस्टपर्यंत लागणार आहे. तर आता ही TETची परीक्षेची फॉर्म कधी सुटणार आहेत, कारण की मी तुम्हाला सांगत आहे की D.Edचा जो चालू वर्षाचा निकाल आहे, म्हणजे जे विद्यार्थी ह्या वर्षी ॲडमिशन घेतलं होतं, ज्यांनी ह्या वर्षी सेकंड इयरला होते त्यांचा निकाल 7 तारखेला लागलेला आहे, म्हणजे काल पूर्णपणे निकाल लागून गेलेला आहे. आणि आता B.Edचा जो निकाल आहे तो B.Edचा निकाल मी तुम्हाला सांगणार आहे की 15 तारखेला लागणार आहे. त्याच्यामुळे ज्या आता TETला आपल्याला माहिती आहे की TETला कोणाकोणाला सहभाग घ्यायला येतो, तर त्यांना ज्यांचं D.Ed B.Ed ज्या विद्यार्थ्यांचं पूर्णपणे झालेलं आहे त्यांना फक्त ह्या TET परीक्षेसाठी जायला येतं. तर आपल्याला माहिती आहे आता ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ॲपियर म्हणून फॉर्म चालत नाही. आपल्याला केंद्राला जर आपण बघितलं असेल तर आपण बघितलं होतं की केंद्र शासनाच्या परीक्षेला CTET ह्या परीक्षा असं म्हणतात आणि या CTETला आपल्याला माहिती आहे की फॉर्म चलतो तो ॲपियर म्हणून आणि राज्याच्या TETला कुठल्याही प्रकारचा ॲपियर म्हणून फॉर्म चालत नाही, त्याच्यामुळे आपल्याला D.Ed B.Ed compulsory असणे आवश्यक आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की ही परीक्षेचं फॉर्म कधी सुटणार आहे. तर आता सध्या 8 ऑगस्ट आज दिनांक आहे, आज ऑगस्ट काय, आता 15 तारखेला B.Ed परीक्षेचा पूर्णपणे निकाल लागेल आणि 16 तारखेला ह्या TET परीक्षेची जाहिरात 100% येणार आहे. म्हणजे 16 तारखेला 16 ऑगस्टला तुम्ही कुठेही लिहून घ्या, कारण की स्क्रीनशॉट काढून घ्या, ही मी तुम्हाला माहिती सांगत आहे, कारण की 16 तारखेला परीक्षे 100% रिझल्ट ह्या परीक्षेचा पूर्णपणे जाहिरात यायलाच पाहिजे आणि 16 तारखेला येणार आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की 16 तारखेला आपलं जर आपण मान्य केलं, 16 तारखेला परीक्षेची जाहिरात आली तर परीक्षा केव्हा होणार? तर आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि याच्यामध्ये संपूर्ण जे कर्मचारी आहेत, शिक्षक भरतीचे शिक्षक असतील, जिल्हा परिषद शिक्षक असतील, प्राथमिक शिक्षक असतील, हे कुठल्याही शिक्षक असू द्या, माध्यमिक कॉलेजचे शिक्षक असू द्या, तर त्यांना पूर्णपणे जी ड्युटी असते ते इलेक्शनची ड्युटी असते. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये परीक्षा घेणे मुश्किल आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आता आपण बघितलं की हायकोर्टाच्या निर्णयानुसार जर आपल्याला बघितलं असेल की त्यांनी सांगितलं होतं की TETची जे 2024चं जे चालू वर्षाचं TETची परीक्षा काढणार आहेत ती TETची परीक्षा ऑगस्टमध्ये काढणार आहेत आणि सप्टेंबरमध्ये परीक्षा पूर्णपणे घेणार आहेत. आता ही TETची आपल्याला माहिती आहे की सप्टेंबरमध्ये होणार आहे आणि TETची परीक्षा जी आहे तो विधानसभेचा निकाल लागल्यानंतर TETची परीक्षा निघणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त TETच्या परीक्षेवर भर दिला पाहिजे, आपल्याला देणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी जर तुम्ही पुस्तक वापरत असाल तर विद्याभारती प्रतिष्ठानचं हे शिक्षक पदवीधर पात्रता शिक्षक पात्रता परीक्षा हे TETचं पूर्णपणे पुस्तक आहे. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की D.Ed किती विषय आहेत आणि किती विषयांचा आपण अभ्यास केला पाहिजे, तर हे पुस्तक आपल्याला उपयोगी आहे. आणि ह्या पुस्तकानुसारच जे विद्यार्थी गेल्या वर्षीच्या बॅचमध्ये झाले असतील का, आता गेल्या वर्षी आपण शिक्षक भरती काढली होती आणि त्या शिक्षक भरतीमध्ये आपण बघितलं तर हे पुस्तक सर्वात जास्त उपयुक्त पडलं आहे. आणि ह्या पुस्तकातल्या प्रश्नपत्रिका त्या 50% प्रश्न जर ह्या पुस्तकातले आले होते तर हे पुस्तक अत्यंत गरजेचे आहे. आता आपल्याला माहिती आहे विद्याभारती प्रतिष्ठानचं हे पुस्तक आहे. तर शिक्षक पात्रता परीक्षा याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की विषय किती आहेत, तर विषय एकूण 4 आहेत. तर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा देखील विषय आहे. ह्या विषयामध्ये आपल्याला माहिती आहे की बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला D.Ed B.Edचा तुम्ही अभ्यासक्रम केला असेल तर आपल्याला माहिती आहे बालमानसशास्त्रामध्ये कशा प्रकारे अभ्यासक्रम आहे. तर बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला माहीत आहे की मानवी हक्क, त्यानंतर बालकांचं शैशवावस्था, जन्मपूर्व अवस्था, प्रौढागी अवस्था ह्या अवस्थांवर प्रश्न बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रामध्ये ह्याच्यामध्ये विचारलेले. ह्याच्यामध्ये दुसरं काही नाही, एकदम सोप्या प्रकारचं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हे देखील आपल्यापर्यंत उपलब्ध आहे ह्या पुस्तकामध्ये. त्यानंतर मराठी भाषा. आता मराठी भाषेमध्ये आपल्याला माहीत आहे की दुसरा विषय जो आपला भाषा आणि त्या भाषेमध्ये मराठी आणि इंग्रजी ह्या दोन भाषांचं सेक्शन केलेलं आहे. तर मराठीमध्ये आपल्याला माहिती आहे की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ह्या प्रश्नावर, पण मराठी म्हणी, मराठी वाक्यप्रचार, काळाचे काळ म्हणजे वाक्यप्रचार, क्रियापद, नाम, सर्वनाम ह्या सर्व प्रकारावर प्रश्न विचारले. ह्याच्या पलीकडे कुठलाही मराठी व्याकरणमध्ये आपल्याला विचारला नाही. त्यानंतर संधी, अलंकार एवढंच मराठी व्याकरण आपल्याला माहीत आहे, तेवढंच मराठी व्याकरण आपल्याला येणार आहे. आणि जेवढं 1 ते 5ला आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला असं नाही की पोलीस भरतीला मराठी व्याकरण एकदम हाय असतं आणि ह्याला देखील हाय असणार, हे असं काही नाही. फक्त आपल्याला 1 ते 5ला जे शिकवायचं आहे, 1 ते 5 त्या वर्गात जेवढा अभ्यासक्रम लागतो आहे तोच अभ्यासक्रम यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे आणि तोच अभ्यासक्रम आपल्याला TET परीक्षेसाठी येणार आहे. तर मी तुम्हाला सांगणार की गणितामध्ये आपल्याला बघायचं आहे की गणित विषय आहे, त्याला आपल्याला बघायचं आहे की संख्याज्ञान. संख्याज्ञान म्हणजे नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, ह्या संख्या ह्याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर लसावी, मसावी, पदावी, पदावली हे देखील आपल्याला 1 ते 5वीपर्यंत शिकवायचं आहे. पायथागोरसचा सिद्धांत अशा प्रकारचे जे आपल्याला 1 ते चौथीपर्यंत, चौथीच्या अभ्यासक्रमात तुम्ही पुस्तक जर अभ्यास केला असेल चौथीचं, तर चौथीपर्यंत कुठला अभ्यासक्रम आहे, कुठल्या विषयावर भर दिलेला आहे, कुठलं सब्जेक्ट आहेत, कुठलं टॉपिक आहेत गणिताच्या पुस्तकामध्ये. परत पाचवीच्या टॉपिकमध्ये जर आपण बघितला, पुस्तकामध्ये बघितलं असेल तर त्याच्यामध्ये कुठले टॉपिक आहे ते गणितामध्ये दिलेले आहेत. ह्याच्या पुढे कुठलंही गणित आपल्याला येणार नाही. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यासाचा आपण अभ्यास केला असेल तर आपल्याला माहिती आहे आपल्या भोवतालच्या परिसरामध्ये घडणाऱ्या घडामोडी ह्याच्यावर परिसर अभ्यासाचा पूर्णपणे सिलेबस कंपल्सरी केलेला आहे. आणि परिसर अभ्यास आपल्याला एकदम माहीत आहे, कारण की याच्यामध्ये फक्त मानवी शरीराची एकदम नॉर्मल माहिती दिलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की मानवाच्या शरीरात किती हाडाची संख्या असते, त्यानंतर आपल्याला दिवसातून किती पाणी लिटर पिलं पाहिजे, अशा प्रकारची माहिती आहे. परत प्रथम उपचार कुठले केले पाहिजे, एखादा व्यक्ती ॲक्सिडेंट होऊन जर पडला तर त्याच्यावर कुठले प्रथम उपचार केले पाहिजे ह्याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. एवढे 5 चारच आपल्याला विषय आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एवढ्याच विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि टीईटीची येणार टीईटी परीक्षेला सामोरं जायचं. आता ही टीईटी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की टीईटीची परीक्षेची जाहिरात जी आहे ती ह्या 16 ऑगस्टला येणार म्हणजे येणार. आणि ह्या परीक्षेची मी तुम्हाला म्हणजे परीक्षा कधी होणार आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की परीक्षा कधी होणार, परीक्षा कधी होणार, तर नोव्हेंबरमध्ये परीक्षा 100% होणार आहे. ह्याच्यावर कुठलाही हे नाही, आक्षेप नाही. आणि 100% आता आपल्याला माहिती आहे की बी एडचा निकाल आहे तो 15 ऑगस्टपर्यंत लागेल आणि त्यानंतर ह्या टीईटी परीक्षेचं येणार आहे. आता जे ह्या वर्षी टीईटी डी एड पास झाले आणि ज्यांचा काही जणांचे विषय बॅक राहिले असतील, आता आपल्याला माहिती आहे की डी एडला सुद्धा काही विद्यार्थ्यांचे विषय बॅक राहतात. जे आता इतके दिवस डी एड बी एडला मोठ्या प्रमाणात कुलपं लागली होती, आता ह्या वर्षीमध्ये जास्तीत जास्त ॲडमिशन ह्या डी एड बी एडला आलेले आहेत, कारण की शिक्षक भरती होणार आहे, शिक्षक भरती होणार आहे, ह्याच्यामुळे ही सर्व प्रक्रिया चालू आहे. आणि 100% आपण जर तयारी करत असाल तर हे पुस्तक वापरा, विद्याभारती प्रतिष्ठानचं शिक्षक पात्रता परीक्षा हे पुस्तक 100% आपल्याला उपयुक्त पडेल. आणि ह्याच्यामध्ये सर्व प्रश्न आपल्याला दिलेले आहेत, प्रश्नपत्रिका दिलेली आहेत. ह्या पुस्तकानुसार आपण अभ्यास केला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. आणि अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला जर प्रश्नपत्रिका पाहिजे असतील, मागील वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिका किंवा टीईटीच्या आणखीन काही परीक्षा झाल्या असतील गेल्या वर्षी, त्याच्या आधी देखील झाले असतील, तर संपूर्ण प्रश्नपत्रिका संच PDFमध्ये आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिल्या जाईल. त्यामुळे आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, त्यामुळे आपल्याला संपूर्ण माहिती मिळत राहील.